ग्रामपंचायत भरोडीतील ग्रामस्थांची पायवाट व्हावी यासाठी पायपीट सुरू आहे. गेली दोन तीन वर्षापासून ग्रामपंचायतीकडे अर्ज निवेदन करून देखील ग्रामस्थांना पायवाट सुविधा देण्यात ग्रामपंचायत कमिटी यशस्वी होताना दिसत नाही. ग्रामसेवक देखील ग्रामस्थांना नुसती आश्वासने देऊन उडवाउडवीची भाषा करतात अशी माहिती ग्रामस्थांकडून मिळाली आहे. वारंवार प्रशासनाशी पत्रव्यवहार करून देखील ग्रामस्थांची पायवाटीची समस्या ही सुटतच नाही. या समस्येवर ग्रामपंचायत कमिटी ग्रामसेवक तातडीने लक्ष घालतील का, ग्रामस्थांची समस्या सोडवतील का, असा मात्र प्रश्नचिन्ह उभा राहिला आहे. तर चला पाहूया पायवाटेच्या प्रश्नाच्या संदर्भात माहिती देताना काय म्हणाल्या ग्रामपंचायत भरोडीचे ग्रामस्थ.
आमच्या घराला पायवाट मिळालीच पाहिजे.
बोला.
आमच्या घराला पायवाट मिळालीच पाहिजे. आम्ही आमच्या घराला पायवाट मिळालीच पाहिजे. आम्हाला पावसाळ्याचा त्रास होते. आम्ही पूर्वीपासून तिथे राहतो, तर आम्हाला पावसाळ्याचा भरपूर त्रास होते. तर आम्ही ग्रामपंचायतमध्ये मागणी केली, तरी सुद्धा आम्हाला टालाटाली केली. नंतर आम्ही प्रांताकडे अर्ज केले, तहसीलदारला केले, बीडीओला केले, बीडीओला केले, नंतर कलेक्टरला सुद्धा केले. आमच्याकडे पेपर पण आहेत, पेपर दाखवा. हे बघा, पूर्ण अर्ज केलेत. हे हे तहसीलदारचा अर्ज आहे, हे प्रांताचा आहे, हे कलेक्टरचा आहे आणि हे महसूल मंत्र्याचं सुद्धा आहे. आम्ही भरपूर पत्रव्यवहार केलं, तरी सुद्धा आमचा प्रश्न सुटत नाही. ग्रामसेवक आमच्याकडे दुर्लक्ष करते, आम्हाला फक्त आश्वासन देत आहे. की दो कमसे कम दोन तीन वर्ष झाली आम्ही मागणी केली रस्त्याची, पण आम्हाला फक्त आश्वासन देतात. आम्हाला रस्ता मिळत नाही म्हणून आम्ही खासदाराकडे गेलो की आमचा प्रश्न आहे, आम आमच्या एरियातला माणूस आहे, आमचा प्रश्न त्या त्यांच्या निमित्ताने तरी सुट सुटेल. आम्ही मुलं बालं घेऊन एक वर्ष त्यांच्या जवळ गेले. आम्ही एक वर्ष त्यांच्याजवळ आम्ही मागणी केली, फक्त आम्हाला आश्वासन मिळाले, दुसरं काहीच नाही. आम्ही करतो असंच, फक्त दिशाभूल सर्व करत आहे. भरपूर ठिकाणी गेले आम्ही, आमदाराकडे गेले, खासदाराकडे गेले,
काय नेमकं काय सांगायचं?
त्याही भरपूर बैठकी घेतल्या, मिटिंगी घेतल्या, पण फक्त मिटिंगी घेतात, याच्यावर काही पर्याय काढत नाही. आश्वासन देतात आम्ही करू, गेले आज तीन वर्ष झाले, पण आमचा प्रश्न मात्र ग्रामपंचायत सोडवत नाही.
नेमकं को किती लोकसंख्या त्या ठिकाणी आहे, किती लोक या ठिकाणी राहतात आणि रस्त्याची सुविधा तिथे
तीस चाळीस लोक असतील, ती तीस चाळीस लोकांचा प्रश्न आहे त्या पायवाटेत. पूर्ण
काय समस्या त्याच्यातून पायवाट नसल्यामुळे काय समस्या होत आहेत?
पाय आमचे जो पा गावाची रस्ता आहे तिथे दोन चार लोक मुद्दामून हडताला घालतात. आमची मुलं, आम्ही फोटो सुद्धा दिलेले आहेत, आमची मुलांना शाळेत जायला रस्ता बंद करतात. तर आम्ही मागणी केली, आम्हाला त्रास होते म्हणून आम्ही मागणी केली. आमचे मुलांचे, माझे मुलाचे दोन तीन वेळा हातपाय तुटलेले आहेत, तर आम्ही ग्रामपंचायतकडे का आमची गैरसोय तुम्ही दूर करावी, पण फक्त आम्हाला आश्वासन मिळ मिळत आहे.
परिणाम होते, पूर्ण शिक्षणावर परिणाम होते आणि शाळेत ते सात वाजता उठतात सकाळी. पावसाळ्यात तर कालोख असते, त्या टायमाला चिखलातून जायला लागते. पाऊस पाऊस पडतो, चिखल साचलेला असतो. पक्क्या स्वरूपाची पायवाट बनवून द्यावी ग्राम ग्रामपंचायतमध्ये एवढीच मागणी केली होती. आणि अजून घरापर्यंत रिक्षा येत नाही, इमर्जन्सी कोणी टू व्हीलर पण येत नाही.
टू व्हीलर सुद्धा येत नाही.
इमर्जन्सी कोणी कोणाची तब्येत बिघडली तर त्यांना उचलून न्यावा लागतो.
आम्ही भरपूर पत्रव्यवहार केले तरी सुद्धा आम्हाला न्याय मिळत नाही. आता आमची ग ग्रामपंचायतनी ही मागणी पुरी करावी. जर आमची ग्रामपंचायत मागणी आमची पुरी करत नसेल तर आम्ही उपोषणाला बसणार.